Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा न्यू व्लॉग परत मी अपलोड करत आहे. तर आजचा व्लॉग पण शेवटपर्यंत नक्की बघा. तर हा आहे परवाचा व्लॉग. आम्ही संध्याकाळी चाललेलो आहोत असंच चक्कर मारायला अँड जाता जाता अजून काय काय करणार आहोत ते तुम्हाला या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर इथे माझी बबडी रेडी झालेली आहे. आम्ही जाणार आहोत असंच बाहेर चक्करला. अँड हिला स्नॅपचॅट खूप आवडतो, तर स्नॅपचॅट काढून तिचे चालू असतात उद्योग. तर आम्ही इथे आलेलो आहोत बर्गर अँड इथे ना शेवपाव म्हणून बर्गर टाईपच असतो, खूप छान भेटतो. तर इथे आम्ही आलेलो आहोत ते खाण्यासाठी. खूप दिवसांनी आम्ही शेवपाव अँड बर्गर खाणार आहोत. कॅफेपेक्षा पण इथे छान भेटतो तो बर्गर. सो आम्ही इथे खायला आलेलो होतो. अँड इथे माझी बबडी पण होती, मिस्टर अँड मी, आम्ही तिघे आलेलो आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही, हा आहे बर्गर अँड हा आहे शेवपाव. शेवपाव मीन्स बर्गर टाईपच असतो तो, पण खूप छान लागतो. अँड त्यानंतर आम्ही गेलो परत कॅफेत कॉफी पिण्यासाठी, कारण माझ्या बबड्याला कॉफी खूप आवडती. तर तिचं चाललं होतं कॉफीच प्यायची. तर आम्ही इथे आलेलो आहोत कोल्ड कॉफी पिण्यासाठी. तर बघा व्हिडिओ कंटिन्यू. तर इथे घेतली आहे आम्ही कोल्ड कॉफी अँड आम्ही दोघी पण आता पित आहोत कॉफी. तर चला जाता जाता आता मामाकडे जाणार आहोत. तर इथे आलेलो आहोत आम्ही मामाच्या घरी. तर इथे प्रणयसोबत ही बबडी माझी खेळत होती. हा आहे मामाचा आमच्या लहान मुलगा. तर इथे आमच्या मॅडमचं खेळणं चालू होतं. माझा मामा पण इथलाच आहे संगमनेरचा अँड मला पण इथेच दिलेला आहे संगमनेरला. तर 10 मिनटाच्या अंतरावरच माझ्या मामाचं पण घर आहे. सो इथं पण आम्ही असंच चक्कर मारायला गेलो. तिथं थोड्या वेळ ही खेळली, बसलो थोडा वेळ अँड तिथून निघलेलो आहोत.
ड्रेस मस्त आहे ना, स्कर्ट आणि टॉप.
तर हा आहे दुसरा दिवस. ही आहेत हादग्याची फुलं. मी पहिल्यांदाच बघत आहे. तर इथे त्याची भाजी पण केलेली होती अँड संध्याकाळी आम्ही भजे करणार होतो त्याचे. तर इथं आपण रेग्युलर जसे भजे करतो, जसं पीठ घेतो तसं सेम करायचं आहे. जस्ट जे ती फुलं आहेत, त्या पाकळ्या ज्या आहेत त्या त्याच्यात टाकून मग त्याची ते तळण्यासाठी टाकायचं अँड त्याचे भजे तयार. तर इथे बघा तुम्ही कसे करतायत आई. मला पण माहिती नाही ॲक्च्युली, कारण मी पण पहिल्यांदाच बघते आहे. आमच्या तिकडे माहेरी कधी असं काही केलेलं नाही आहे. इथे मला नवीन नवीन गोष्टी सारख्या बघायला मिळत असतात. तर ह्या आहे गावाकडचा शेवटी भाग. इथे जरा वेगळंच असतं ना, आम्ही राहिलेलो आहोत शहरात, तर माझ्या तिकडे जरा वेगळंच आहे. तर थोड्या नवीन नवीन गोष्टी इथे अजून मला बघायला भेटत असतात सारख्याच. तर काय बघा आता आमचे भजे.
तर आम्ही मसाले भात केलेला होता, मीन्स पुलाव टाईपच केला होता. अँड आम्ही केलेले आहेत मोदक, कारण चतुर्थी होती. तर मसाले भात, भजे अँड मस्तपैकी मोदक याचा आणि चपाती याचा नैवेद्य आम्ही दाखवला आहे देवाला, कारण चतुर्थी होती, नैवेद्याला काहीतरी हवं ना. तर एवढं सगळं केलेलं होतं. भाजी दुपारचीच होती, त्याच्यामुळे भाजीचा नैवेद्य नव्हता, मग आम्ही भजी केलेली होती. अँड इथे आम्ही ना सकाळी केलेली होती भाजी, कांदावडा, मीन्स सांडगे जे असतात त्याची भाजी, पण ती भाजीच बिघडली. ते काय केलं आईंनी, ते सांडगे जे आहेत ते भिजत ठेवले आणि त्याच्यामुळं ते पूर्ण गाळ झाला त्याचा, मग ती भाजी काही कोणी खाल्ली नाही. तर इथे चतुर्थी होती, त्याच्यामुळे आम्ही गणपतीची आरती केलेली आहे. आरती केल्यानंतर मग सगळे जेवणार आहोत. अँड आता रात्रीचा टाईम होता 9:15चा उपवास सोडायचा, सो उशिराच आम्ही आरती वगैरे केली, सगळ्यांनी आरती वगैरे घेतली. आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून वर झोपायला गेल्यानंतर माझ्या बबडीला येत होती दादूची आठवण. तर इथे रात्री झोपण्यापूर्वी दादूसोबत मॅडमची मस्ती चालू होती अशीच व्हॉट्सअपवर. तर चला अजून बाकी लॉग बघूयात परत पुढच्या लॉगमध्ये, भेटूयात परत. चलो बाय बाय, thank you.